नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण दोन महत्त्वपूर्ण अपडेट पाहणार आहोत. पहिली अपडेट असणार आहे जिल्हा न्यायालय भरती स्टेनो लिपिक आणि शिपाई हमाल याबाबतची, आणि दुसरी अपडेट असणार आहे जिल्हा न्यायालय भरती लातूर सफाईगार या भरतीबाबतची. तर मित्रांनो, दोन्ही अपडेट खूप महत्त्वाचे आहे. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयक प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर अगोदर आपण जिल्हा न्यायालय भरतीबाबतची माहिती पाहणार आहोत. तर बघा मित्रांनो, जिल्हा न्यायालयामध्ये स्टेनो, लिपिक आणि शिपाई हमाल या पदांची भरती निघालेली होती. मित्रांनो, स्टेनोची या ठिकाणी चाचणीला सुरुवात झालेली आहे. काही ठिकाणी आज झालेली आहे आणि काही ठिकाणी उद्यापासून सुरू होणार आहे. तर बघा, हे जे वेळापत्रक आहे हे डिस्ट्रिक्ट लातूरमार्फतचं आहे. तुम्ही ज्या डिस्ट्रिक्टमध्ये स्टेनोसाठी अर्ज भरलेला असेल त्याच्या वेबसाईटवर जाऊन तुम्ही आपलं वेळापत्रक हे चेक करू शकता. समजा तुम्ही अमरावती डिस्ट्रिक्टमध्ये स्टेनोसाठी अर्ज भरलेला असेल तर तुम्ही गुगलवर जाऊन डिस्ट्रिक्ट कोर्ट अमरावती सर्च करायचं, तुम्हाला त्या ठिकाणी PDF पाहता येणार आहे. तर या ठिकाणी महत्त्वाचं असं की 24 जुलै आणि 25 जुलै बघा, इंग्लिशची शॉर्ट हँड टेस्ट होणार आहे 24 जुलैला आणि मराठीची शॉर्ट हँड टेस्ट होणार आहे 25 जुलैला. तर जे विद्यार्थी 24 आणि 25 जुलैला तर टेस्ट देणार आहे त्यांची यादी मित्रांनो या ठिकाणी जाहीर केलेली आहे. तर बघा मित्रांनो, 24 जुलै रिपोर्टिंग टाईम आहे तुमचा 8:30चा आणि एक्झाम टाईम आहे 9 वाजताचा. ठीक आहे. तर जे विद्यार्थी स्टेनोसाठी क्वालिफाय झालेले आहे, शॉर्ट हँड टेस्टसाठी क्वालिफाय झालेले आहे, ठीक आहे, इंग्लिश शॉर्ट हँड टेस्टसाठी, तर त्यांची यादी या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. सिरियल नंबर, तुमचा रोल नंबर या ठिकाणी सांगितलेला आहे, तुमचा रजिस्ट्रेशन नंबर, अप्लिकेशन नंबर, तुमचं नाव आणि तुमची कॅटेगरी. तर 8:30 वाजता तुमचं रिपोर्टिंग टाईम आहे, त्या ठिकाणी तुम्हाला हजर राहावं लागेल. त्या अगोदर तुम्हाला ही यादी जी आहे चेक करावी लागणार आहे. ठीक आहे, कारण तुम्हाला तुमचा अप्लिकेशन फॉर्म, तुमचं I card हे व्हेरीफाय करायचं होतं. कोर्टमध्ये जाऊन ज्या ज्या विद्यार्थ्यांनी व्हेरीफाय केलं असेल त्यांचं नाव या ठिकाणी आलेलं असेलच. तर तुम्हाला संपूर्ण यादी हे चेक करावं लागेल. तुमची शॉर्ट हँड टेस्ट उद्या आहे की नाही आहे यादी जाहीर केलेली आहे. तुमचं जर नाव या यादीमध्ये असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी शॉर्ट हँडसाठी जावं लागेल. तर टोटल 62 विद्यार्थ्याची इंग्लिश शॉर्ट हँड टेस्ट उद्या घेतल्या जाणार आहे. तर बघा मित्रांनो, ही जी यादी आहे मराठी शॉर्ट हँड टेस्टची आहे. रिपोर्टिंग टाईम आहे 8:30 वाजता, एक्झाम टाईम आहे 9 वाजता. ठीक आहे. मराठी शॉर्ट हँड टेस्ट बघ किती विद्यार्थी देणार आहे, तर मराठी शॉर्ट हँड पण 62 विद्यार्थी या ठिकाणी देणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला ही यादी चेक करावं लागेल. तुम्ही ज्या डिस्ट्रिक्ट कोर्ट अंतर्गत स्टेनोसाठी अर्ज भरलेला असेल त्याच्या साईटवर जाऊन तुम्ही एलिजिबल कॅन्डिडेटची यादी चेक करायची. जर तुमचं नाव या यादीमध्ये असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी जावं लागेल. दोन्ही यादी तुम्हाला डिस्ट्रिक्ट कोर्टच्या वेबसाईटवर उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. ठीक आहे, आपल्या संबंधित डिस्ट्रिक्ट कोर्टच्या वेबसाईटवर जाऊन तुम्ही यादी हे डाउनलोड करू शकता. दुसरी आणि महत्त्वाची अपडेट आहे, जिल्हा सत्र न्यायालय लातूर सफाईगार या भरतीबाबतची. तर मित्रांनो, लातूरमध्ये चापल्यता चाचणी झालेली होती. तर आता जे विद्यार्थी पात्र झालेले आहे मुलाखतीसाठी त्याची यादी या ठिकाणी लावण्यात आलेली आहे. जवळपास 208 विद्यार्थी यांनी चापल्यता चाचणीसाठी निवडलेले होते. आता जे विद्यार्थी मुलाखतीसाठी पात्र झालेले आहे हे या ठिकाणी लावण्यात आलेली आहे. तर बघा मित्रांनो, 39 विद्यार्थी मुलाखतीसाठी पात्र करण्यात आलेले आहे आणि संपूर्ण यादी मित्रांनो या ठिकाणी लावण्यात आलेली आहे. तुम्ही हे व्यवस्थित चेक करून घ्यायचे. बघा, वर नमूद केलेल्या उमेदवारांनी मुलाखतीसाठी दिनांक 26 जुलै, तर मित्रांनो लगेचच तुमची मुलाखत पण घेतल्या जाणार आहे 39 विद्यार्थ्याची. दुपारी 4:30 वाजता जिल्हा न्यायालय लातूर येथे उपस्थित राहावे. तर 26 जुलैला तुमची मुलाखत पण या ठिकाणी घेतल्या जाणार आहे. ठीक आहे मित्रांनो, तर संपूर्ण माहिती या PDFमध्ये दिलेली आहे, ही व्यवस्थित वाचून घ्यायची. ठीक आहे, संपूर्ण माहिती व्यवस्थित चेक करून घ्यायची आणि 26 जुलैला तुमची मुलाखत होणार आहे, वेळेवर हजर राहायचं. ठीक आहे, संपूर्ण PDF जर लागत असेल तुम्ही आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, तेव्हा तुम्हाला संपूर्ण PDF मिळून जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. ठीक आहे, दोन्ही व्हिडिओ खूप महत्त्वाचे होते, तर ह्या व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.